नमस्कार, आज आपण मांडवगण फराटा येथे आपले सरकार सेवा केंद्र, आधार सेवा केंद्र या ठिकाणी केंद्र चालक प्रसाद रमणलाल कटारिया यांच्या आधार सेंटर या केंद्रावरती आलेलो आहोत. या ठिकाणी हे पहा, विविध भागातून विविध गावातून आलेले नागरिक आहेत, यांची ही लागलेली लाईन आहे. उन्हामध्येही नागरिक उभे आहेत. खेडेगावामध्ये उद्या शेवटची मुदत असल्यामुळे मात्र गर्दीही वाढू लागली आहे आणि आधार कार्डला मोबाईल नंबर हा लिंक करण्यासाठी हे सर्व जमलेले आहेत आणि आधार कार्डची मुदत ही उद्या संपत आहे योजनेची, त्यामुळे आधार कार्डसाठी लोकांची गर्दी होत आहे. आणि या माध्यमातून सध्या मात्र 5 वाजेपर्यंत शासनाचं कामकाज चालतं, त्यामुळे राहिलेल्या या उभ्या राहिलेल्या लोकांचा नंबर हा किती वाजेपर्यंत होईल, शासनाच्या वरील कामकाजानुसारच ते अपडेट करायला भरपूर वेळ लागतो. काहींचे अंगठ्याचे ठसे उठत नाहीत, या अडचणी येत असतात, त्यामुळे विलंब होतो. तरी आपण आता या ठिकाणी जमलेल्या नागरिकांच्या तसेच आधार कार्ड केंद्र चालक जे आहेत त्यांच्याही प्रतिक्रिया घेणार आहोत. दादा, आपण कुठून आलात?
कुरळी.
कुरळी. नाव सांगा आपलं.
बबन शंकर घोरपडे.
बबन शंकर घोरपडे. बरं, आपण कोणत्या कामासाठी आलात?
ते पिका पी का काय करायचं.
बर, KYC करायला. बरं, आपण या अगोदर का केली नाही?
नाही, कोण येत नव्हती काही.
अच्छा, म्हणजे येण्याची अडचण होती आपल्याला. अपंग आहात.
हा, आपण.
हे पहा, अपंग आहेत हे आणि यांना अडचणी येतात, तरी महाराष्ट्र शासनाने यांची दखल घ्यावी. विविध भागातून आपला मोबाईल नंबर हा आधार कार्डला लिंक करण्यासाठी या ठिकाणी पहा संख्या ही वाढत आहे. आपण आधार कार्ड केंद्र चालक यांच्याकडून माहिती घेणार आहोत. हो, 2 मिनिटं मला जागा द्या ना. पुढं नंबर नाही जाणार कोणाचा, फक्त मला थोडं जागा द्या. खूप व्यवस्थितपणे काम सुरू आहे. आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. नंबर नाही जाणार तुमचा, थोडी जागा द्या.
अंगठ्याची पुस्तक दोन्ही अंगठे
नमस्कार, आपण काय सांगू शकताय?
नमस्कार. काय चालू आहे आज गर्दी भरपूर.
बरं, हे गर्दी जी आहे ही मांडवगण फराटा येथील आहे की कुठील आहेत लोक हे?
नाही नाही, मांडवगणचे नाही, हे बाहेर गावचे जादा लोक आहे आज.
बरं, आपलं हे कामकाज किती वाजेपर्यंत चालतं?
हे आपण 6 वाजेपर्यंत चालू ठेवतो.
चालेल. तरी किती लोक होतात रोजचे?
रोजचं आता जसं मशीन म्हणजे सर्व्हर चालण्यावर असतो.
अच्छा, हां. तरी समजा आपण काही अडचणी 100-150 असे काय होत असतील ना तसे?
पण
मग मग तरी
नाही नाही, एवढे नाही होत. 45-50 हे रेंजला.
मग आता येथून पुढील येणाऱ्यांची आपण काय सोय करणार? समजा आता जर बाहेर लाईनला 50-70 लोक असतील तर?
त्यातले काय काय परत जातात ना, काय कागदपत्र अपूर्ण, काहींचे ठसे उठत नाही असं.
हां, म्हणजे त्यांचं काम होऊ शकतं.
हो, काहींचे नंबर लिंक असतात तरी येतात, लाईनला उभे राहतात.
बरं, हे काम करत असताना आपल्याला काय अडचणी येतात का?
अडचण आता म्हाताऱ्या लोकांचे ठसे न उठणे हे ती, परत लोकांना आता ते काहींना वेळ नसतो,
हां हां हां
म्हणजे लोकांच्या रोषाला सामोरं जावं लागतं.
हां, काही वाद होतात का?
हो, चालूच असते सारखी.
बरं, आजचं नियोजन आपण कसं केलेलं आहे?
आज लाईन लावायला सांगितलेली. काय होतं, नंबर लावला तर सगळे येतात आणि मग गावातले लोक येतात, नंबर लावून जातात पाहुण्यांचे.
हां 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 हां.
त्यामुळे आपण काय करतो मग नंबर लावण्यापेक्षा लोक आली की लाईनला उभं करतो आणि लगेच पुढं चालू.
बरं, लाडक्या बहीण योजनेसाठी येतात का विविध योजनेसाठी येतात सध्या?
नाही नाही, हे फक्त नंबर लिंक करायसाठी चाललंय सध्या.
फक्त नंबर लिंक ना?
हो, आणि आधारचे कामं काय आले.
पण त्या एकाच योजनेसाठी की इतर योजनांसाठी सुद्धा?
भरपूर योजना, काहींच्या संजय गांधीला OTP येत नाही, काहींना काय होत नाही त्यासाठी.
हां, मग सध्या आता उद्या शेवटची मुदत असल्यामुळे आपण फक्त लाडक्या बहीणसाठीच घेताय की सर्वच घेताय सध्या?
नाही वाढन ती मुदत. सध्या लाडक्या बहिणीची जादा आहे.
हां.
इतर वेळेस गर्दी नसतीच अजिबात. ही लाडक्या बहिणी उद्या तारीख शेवटची, त्यामुळे गर्दी भरपूर आहे, 2 दिवस झाले.
खूप छान प्रतिक्रिया दिली आपण आपल्या सेंटरबद्दल. कुठून आलात दादा आपण? वडगाव रासाई. ताई आपण? कानगाव. आपण? वडगाव.
लाईनला थांबा.
दादा आपण? वडगाव. तुम्ही? तांदळी. आपण? आपण?
आज
अजूनच श्रीगोंदा.
श्रीगोंदा तालुका.
बरं, आपण?
रासाई वडगाव.
रासाई वडगाव. आपण?
कानगाव.
कानगाव. हे पहा, विविध भागातून आलेल्या ह्या महिला आहेत. प्रत्येकाला आपला आधार कार्डला आपला मोबाईल नंबर हा लिंक करायचा असतो. आपण कुठून आलात?
वडगाव रासाई.
आपण वडगाव. आपण?
कानगाव.
कानगाव. आपण?
मांडवगण.
आपण?
तुकाईनगर.
मांडवगण असं आपण मागं करायला काम.
काम होती ना शेतातली. काम होती ना शेतातली काम.
हे पहा, महिलांना शेती कामं असतात. शेती कामामुळं सुट्टी मिळत नाही आणि ज्यावेळेस सुट्टी मिळते त्यावेळेस आधार कार्डच्या वेळेची, सेंटरची आणि यांचा ताळमेळ बसत नसल्यामुळे हा विलंब होत आहे. आणि उद्या ही शेवटची मुदत असल्यामुळे महिलांचा या ठिकाणी गर्दीचा प्रकार हा सुरू आहे. तरी आपण शासनाला काय सांगू शकताय?
मदत वाढवून
मुदत वाढवावी. मुदत वाढवून दिल्यानंतर पूर्ण होईल, पुन्हा कामाच्या अडचणी राहणारच ना.
राहणारच.
मग काय आपण काय सांगू शकता शासनाला?
मुदत वाढवून द्या म्हणायचं.
हे पहा, ग्रामीण भागातून महिला वर्गातून ह्या योजनेसाठीची पुढील मुदत हे वाढवून द्यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज, आपला जन आवाज क्राईम न्यूज, महाराष्ट्र धाडससाठी औदुंबर फटाले, मांडवगण फराटा.